एवढं मोठी मेगा सिटी, मेट्रो सिटी, काय काय म्हणायचं, पण मुंबईकर हा श्रीमंत नाही. सर्वात छोट्यात छोटं, छोट्यात छोट्या घरांमध्ये राहतोय. आपण सर्वजण अभिमानानं म्हणतो मुंबईचं स्पिरिट. नमस्कार. खरं तर प्रश्न सुरुवात करायच्या आधी एक दोन गोष्टी तुम्हाला सांगते. किरणजी जेव्हा एबीपी माझाला पहिल्यांदा आले ही कॉन्सेप्ट घेऊन, तेव्हा खरं तर डायलॉग हा शब्दच मला खूप आवडला, कारण आपण खूप कम्युनिकेट करत असतो, पण त्यातला जो संवाद हा जो अर्थ आहे हा कुठंतरी हरवून गेलेला आहे आजकाल. आणि त्यात हा संवाद मुंबईचा असणार होता, मुंबईकरांसाठी असणार होता, आणि म्हणून मला वाटतं एक मिनटंही न लावता मी तुम्हाला होकार दिला असेल. एबीपी माझानं तरुण भारतबरोबर हा कार्यक्रम पुढे नेण्याचं ठरवलं. ही एक शृंखला असावी अशी सुद्धा आपली एक इच्छा आहे. बघूया कसं पुढे होतं. खरं तर आज तुम्हाला प्रश्न विचारण्याच्या आधी एक छोटीशी भूमिका मांडते की मुंबई ही जगातली एवढी श्रीमंत असणारी, सर्वात श्रीमंत असणारी नगरी, एवढं मोठी मेगा सिटी, मेट्रो सिटी, काय काय म्हणायचं, मेगा मेट्रो, अजून जी काय नावं असतील ती, पण मुंबईकर हा श्रीमंत नाही. म्हणजे मुंबईकर हा त्याचा रोजचा स्ट्रगल, म्हणजे आपण त्याच्यातला भावनिक भाग जर काढून टाकला तर हे शहर एवढं श्रीमंत, इथे असणारी लोकं म्हणायला एवढी श्रीमंत, पण जो सर्वसामान्य मुंबईचा नागरिक आहे त्याचं आयुष्य कसं आहे, तर त्याचं आयुष्य असं आहे की तो अजूनही सर्वात छोट्यात छोटं, छोट्यात छोट्या घरांमध्ये राहतोय. लोकांना आपापली घरं सोडून मोठमोठे बिल्डर्स येतात तेव्हा अजून दूर, मग अजून दूर, मग अजून दूर जावं लागतंय. तो अजूनही त्या लोकल्समध्ये, त्या डब्यांमध्ये अशा पद्धतीनं पॅक होऊन त्याला त्याचा प्रवास करावाच लागतो. आपण ज्या गोष्टीला आपण सर्वजण अभिमानानं म्हणतो मुंबईचं स्पिरिट, मुंबईचं स्पिरिट म्हणजे त्या व्यक्तीकडे खरं तर म्हणजे हा एक भाग आहे, पण त्याला दुसरा पर्याय आहे का? त्याला दुसऱ्या दिवशी कामाला निघावंच लागतं. त्याच्या घराच्या बाजूला रेल्वेच्या ट्रॅकवर स्फोट झाला असला तरीसुद्धा त्याला त्याच्या परिवारासाठी निघावंच लागतं, आणि म्हणून ते मुंबईचं स्पिरिट आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार कुठंतरी व्हायला पाहिजे, आणि म्हणून हे मुंबई डायलॉग्समध्ये आम्ही सहभागी झालो आहोत.